आज पिंपळगाव बसवंत इथं नगरपरिषद 2025 निवडणुका संदर्भात भाजपा पक्षाच्या केंद्रीय आरोग्यमंत्री भारतीताई पवार यांनी आज पिंपळगाव बसवंत इथं युतीच्या कार्यकर्त्यांसोबत आढावा बैठक घेऊन एकंदरीत पुढील राजकीय रणनीती काय असेल यावर सखोल चर्चा करण्यात आली. प्रसंगी महायुतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार मनोज बर्डे व सर्व कार्यकर्ते, युतीचे उमेदवार आणि नेते.
FINAL POINT या चॅनल समवेत भाजप पक्षाच्या माजी आरोग्यमंत्री भारतीताई आपलं फायनल पॉईंट मध्ये स्वागत असेल जोडले गेलेले आहे. ताई, एकंदरीत आपण संपूर्ण नगर परिषद महाराष्ट्रभर आढावा घेत आहात. आता आपण दिग्गजांशी चर्चा आणि कार्यकर्त्यांशी चर्चा आणि पिंपळगावचं एकंदरीत आपल्या युतीचं वातावरण काय आहे?
नक्कीच वातावरण खूप चांगलं आहे आणि मी खात्रीने सांगते की पिंपळगाव बसवंतमध्ये नागरिकांचा नेहमीच आशीर्वाद विकासाच्या दृष्टीने भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या आमच्या प्रभागातल्या सर्व उमेदवारांच्या, महायुतीच्या आमच्या उमेदवारांना राहील. आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर मनोजी बर्डे, आमचे सर्व उमेदवार यांच्या पूर्णपणे चांगल्या प्रचारांच्या सभा होत आहेत, भेटीगाठी होत आहेत आणि एकंदर जनतेचा सूर आहे की विकासाच्या दृष्टीने साथ देतील म्हणून. मला असं वाटतं की लोकांनी ठरवलेलं आहे आणि निश्चित एक चांगला आणि भविष्यामध्ये आमचं पिंपळगाव बसवंत विकासाचं मॉडेल म्हणून पुढे आणण्यासाठी आमची इथली सर्व टीम, सतीश भाऊ आहे, बापू पाटील आहे, आमचे सर्व इथले आमचे अध्यक्ष आहेत, सगळ्यांचं मी मनपूर्वक इथे आभार मानते की त्यांनी सातत्याने इथे काम राज्य सरकारच्या माध्यमातून असेल, केंद्र सरकारच्या माध्यमातून असेल, अनेक योजना राबवण्यासाठी खूप प्रयत्न केले, कष्ट घेतले आणि नक्कीच त्याची जाणीव आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि आमच्या सर्व लोकांना आहे.
काही विरोधी पक्षामध्ये विद्यमान आमदार आहे, माजी सरपंच आहे, यांच्या विरुद्ध आपल्या या युतीची विजयाची रणनीती कशी असेल?
मला असं वाटतं की ही स्थानिक निवडणूक आहे. प्रत्येक प्रभाग असेल, प्रत्येक वॉर्डाचे काही प्रश्न वेगळे असू शकतात, काही त्यांच्या समस्या वेगळ्या असू शकतात. निश्चित त्या दृष्टीने आमचे नगराध्यक्ष, आमचे तिथले नगरसेवक त्या दृष्टीने पुढच्या 5 वर्षामध्ये तिथले गंभीरता जाणून विकासाच्या दृष्टीने काम करतील अशी खात्री आम्हाला आहे. कारण आम्ही ज्या पक्षामध्ये काम करतोय तिथे सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास या मूलमंत्राने काम करण्यासाठी माननीय नरेंद्र मोदीजी, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे सातत्याने काम करतायत, अनेक विकासाच्या योजना आणतायत आणि सर्व समावेशक सर्व घटकांसाठीच्या योजना आणण्यामध्ये गेल्या 70 वर्षात बऱ्याच ठिकाणी अशा योजना पोहोचल्या की जिथे लोकांनी कल्पना केली नव्हती. आज गावा वाड्यापाड्यापर्यंत जलजीवन सारखी योजना पोहोचते. 70 वर्षाच्या पुढे आमची आयुष्यमान योजना फ्री ट्रीटमेंटसाठी एक संकल्प करते. आयुष्यमान योजनेतनं करोडो रुपयांची मदत आम्ही आर्थिक मदत रुग्णांना पोहोचवली मोठमोठ्या ऑपरेशनसाठी. मला असं वाटतं की हे फक्त सांगण्यापुरती नाही तर प्रत्यक्षात त्याचा परिणाम दिसतोय आणि म्हणून पुढच्या भविष्यातला एक विजनरी लिडरशिप म्हणून नक्कीच आम्ही आमच्या मार्गदर्शनासाठी, आमच्या नेत्यांचे विचारधारा पोहोचवण्यासाठी काम करत आहोत आणि त्या भावनेनेच आम्ही पिंपळगाव बसवंतमध्ये सुद्धा हे काम करत राहणार.
अगदी सर्व जनतेतला प्रश्न आहे, निफाड कारखाना बंद पडलेला आहे. पिंपळगाव सारख्या मोठ्या औद्योगिक क्षेत्रामध्ये MIDC सारखा एखादा मोठा प्रकल्प किंवा एखादा विकासाचं विजन तुम्ही या निवडणुकीच्या माध्यमातून काय केलेलं आहे?
मला असं वाटतं की विकासाचं विजन आणि त्यासाठी लागणारी सर्व शक्ती जेव्हा केंद्र आणि राज्य सरकार, आम्ही म्हणतो आमच्या हक्काचं सरकार आहे, तर निश्चित पिंपळगाव बसवंतसाठी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आमच्याकडून चांगलं काम उभं केलं जाईल. यात निश्चितच आमचे सर्व नेते, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय आमचे मंत्री महोदय गिरीश भाऊ महाजन आणि सर्व इथले नेते यांच्या बरोबर आम्ही ही इथली प्रकल्प असतील किंवा इथल्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण करू.
मतदारांना काय आव्हान करा?
मी एवढंच हात जोडून विनंती करते की ही खूप मोठी आमची इथली नगरपंचायतची जी निवडणूक आहे खूप मोठी आहे, शहर मोठं आहे आणि विकासाच्या दृष्टीने आम्हाला इथे नक्कीच आशीर्वाद जनता देईल आणि आम्ही देखील त्या पुढच्या कामासाठी कुणीही कमी पडणार नाही. आणि एक डॉक्टर चेहरा म्हणून आम्ही निश्चितच सांगतो की जेव्हा आजारी पडल्यावर डॉक्टरकडे जातो तर इथलंही काही काम थोडंसं आजारी असेल तर ते नक्कीच पूर्ण करण्यासाठी आमचे नगराध्यक्ष आणि बाकी सगळी टीम आम्ही सगळे मिळून काम करू आणि प्रत्येक दृष्टीने पिंपळगाव बसवंतला पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही बांधील आहोत.
धन्यवाद मॅडम.